महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला बंपर विजय मिळाला होता. भाजपनं सर्वाधिक जागा मिळवल्या होत्या. त्यानंतरही मुख्यमंत्रीपदासाठी चुरस होती. आज अखेर देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्राच्या पुढील मुख्यमंत्रीपदी निवड झाली. नेते म्हणून देवेंद्र फडणवीस हे उद्या आझाद मैदानात शपथ घेणार आहेत. महाराष्ट्राच्या पुढील मुख्यमंत्र्यांची निवड झाली आहे. भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांची नेतेपदी निवड करण्यात आली असून त्यामुळे त्यांची पुढील मुख्यमंत्री होण्याचं निश्चित झालं आहे. आमदार आणि केंद्रीय निरीक्षकांनी त्यांना एकमतानं पाठिंबा दिलाय. आता देवेंद्र फडणवीस आझाद मैदानावर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. आज ठाणे येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाबाहेर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली लाडू आणि पेढे वाटत, ढोलताशांच्या गजरात नाचत, फुगड्या घालत एकच जल्लोष साजरा करण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे सर्व सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक आणि नगरसेविका यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज केंद्रीय निरीक्षक आले होते कालच मुंबईमध्ये आणि केंद्रीय निरीक्षकांनी आज विधिमंडळाच्या सभागृहामध्ये एकमताने देवेंद्र फडणवीस यांच्या विधिमंडळाच्या नेतेपदी निवड केली. आणि त्या ठिकाणी चंद्रकांतदादा पाटील असतील, आशिषजी शेलार असतील, सुधीरभाऊ मुनगंटीवार असतील, रवींद्र चव्हाण असतील, यांनी एकमताने विधिमंडळाच्या नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड केलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनात होतं, पाच वर्षापूर्वी देवेंद्रजी त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले होते, भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष होता आणि त्यावेळी मुख्यमंत्री पदाबाबत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मोठी आशा होती. आणि आज महाराष्ट्रातल्या सर्व भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यांची आशा आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जी अपुरी राहिलेली जी कामं आहेत, माननीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ज्या झपाट्याने अडीच वर्षापूर्वी कामं केलेली आहेत ती सर्व कामं प्रगतीपथावर त्या ठिकाणी नेण्याचं काम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करतील आणि महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये एक क्रमांकाचं राज्य होईल अशी सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आशा आहे.
ज्या प्रकारे विधानसभा ज्या.
शिवसेनेमध्ये कुठेतरी शिवसेनेमध्ये कुठेतरी शुकशुकाट दिसत आहे. येणारी महापालिका निवडणूक बघता कुठेतरी या ठिकाणी नाराजी देखील व्यक्त केली जाईल.
बघा, आम्ही महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका महायुती म्हणून लढलेलो आहे आणि त्यामुळे या ठिकाणी प्रत्येक पक्षाने चांगला रिझल्ट दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे एकशे बत्तीस आमदार प्लस पाच अपक्षांनी पाठिंबा दिला आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पण एक मोठा गट म्हणून उदयास आलेला आहे. अजित पवार गटाने पण त्या ठिकाणी चांगला स्ट्राईक रेट दिलेला आहे आणि त्यामुळे सर्व आमदार हे एकत्र आहेत. उद्या शपथ घेतल्यानंतर त्या ठिकाणी महायुतीच्या आमदारांची त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये त्या ठिकाणी समावेश होईल.